तर जय श्रीकृष्ण मित्रांनो, मी तुमचा विशाल. आपण यथार्थ गीता वाचण्याची जी सिरीज सुरू केली आहे त्याचा आज दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी प्रथमतः आपण सकाळी सकाळी तयार होऊन देवपूजा करायला सुरुवात केली. आपल्या घरासमोरचे ताजे ताजे फूल तोडून आणले आणि देवाला अर्पित केले. मित्रांनो, देवपूजा करून मन प्रसन्न होतेच आणि दिवसही खूप चांगला जातो. देवासमोर फूल आणि जे आपण दिवा लावला त्यांचे सौंदर्य आणखीच वाढले आणि यथार्थ गीतेचे पण पूजन करून आपण यथार्थ गीता वाचायला सुरुवात केली. तर आज आपण यथार्थ गीतेमध्ये हे वाचलं, परमेश्वराला शरण जाण्याने पापांचा नाश. सर्व पापी लोकांपेक्षाही अधिक पाप करणारा पापीसुद्धा ज्ञानरूपी नौकेच्या साहाय्याने निसंदेह भवपार होतो. आत्म्याच्या आधिपत्याखाली आचरण करून परमात्म्याचे प्रत्यक्ष दर्शन होणे म्हणजे ज्ञान आणि त्याच्या विपरीत जे काही आहे ते अज्ञान आहे. म्हणून ईश्वराला प्रत्यक्ष जाणणे म्हणजेच ज्ञान होय. यथार्थ गीता वाचन झाल्यावर आपण तुलसी रावणाचे दर्शन घेतले. बॅग घेऊन आपण निघालो आपल्या कामावर.